बघताय काय? ही हद्दवाढ कुणासाठी? ही हद्दवाढ कुणासाठी? ही हद्दवाढ कुणासाठी?
नमस्कार, मी अमोल, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत. कोल्हापुरात पुन्हा एकदा हद्दवाढीचा प्रश्न ऐरणीवर आल्यामुळे आज महानगरपालिका या ठिकाणी हद्दवाढ कृती समितीच्या माध्यमातून कोल्हापूर शहराची हद्दवाढ व्हावी म्हणून आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये कोल्हापूर शहरातील सर्वपक्षीय विविध पदाधिकारी उपस्थित होते. या आंदोलनामध्ये सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी लवकरात लवकर कोल्हापूरची हद्दवाढ व्हावी असं मत व्यक्त केलं. कोल्हापूर शहराची हद्दवाढ झाली नाही तर येणाऱ्या निवडणूक काळामध्ये निवडणुकांवरती बहिष्कार टाकू असा इशारा या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला देण्यात आला आहे.
हे पहा, कोल्हापूर शहराची हद्दवाढ कोल्हापूर नगरपालिका झाल्यापासून एक इंचही वाढलेली नाही. हे जगातलं एकमेव उदाहरण आहे. अनेक महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये हद्दवाढ झाल्या, किंबहुना इचलकरंजीची हद्दवाढ झाली, परंतु कोल्हापूर शहराची हद्दवाढ झाली नाही. अनेक वेळेला लोकप्रतिनिधी, मंत्री आम्हाला आश्वासन देतात, पण हद्दवाढीबाबत असा कोणताच विषय आज अंतिम आलेला नाही. या सगळ्यात महत्त्वाचे विषय, आत्ता जे सत्ताधारी जे सरकार आहे या सरकारनं हद्दवाढ करतो, 8 गावं घेतो असं बोलले, परंतु त्यांनी दिलेलं पत्र हे कायदेशीर नाही. त्यामुळं शासन निर्णयात निघाला पाहिजे, एक ठोस असा निर्णय घेतला पाहिजे, कॅबिनेट म्हणजे त्याला मंजुरी दिली पाहिजे, तरच हद्दवाढीचा विषय हा पुढे जातोय. लोकांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम हे लोकप्रतिनिधी करत आहेत. अजूनही वेळ गेलेली नाही. लोकप्रतिनिधींनी आता हे महाराष्ट्र शासनाचा हे चालू आहे, अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनामध्ये हा कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीचा विषय घ्यावा आणि तात्काळ हद्दवाढी घोषणा ही राजपत्र काढून मिनिट्स घेऊन केली तर आणि तरच हद्दवाढ होणार आहे, अन्यथा होणार नाही. यामधनं आपल्याला एक इशारा देतो, जर हद्दवाढ झाली नाही तर कोल्हापूरच्या निवडणुकावर आम्ही बहिष्कार टाकणार आहोत, आम्ही मतदान करणार नाही, असा इशारा आज आम्ही दिलेला आहे.
कोल्हापूर शहराची जोपर्यंत हद्दवाढ होत नाही तोपर्यंत कोल्हापूर शहराचा विकास खुंटणार हे सत्य आहे. हद्दवाढीला माझा विरोध असायचं कारणच नाही, कारण कोल्हापूर शहर हे विकसित व्हावं यासाठीच हद्दवाढ झाली पाहिजे आणि जोपर्यंत हद्दवाढ होत नाही तोपर्यंत निवडणुकीवर बहिष्कार टाकावा असं सर्वच पक्षीय कृती समितीचं म्हणणं आहे, सर्वच नेते मंडळींचं म्हणणं आहे. नेमका हद्दवाढ का होत नाही, ग्रामीण जनता का तयार नाही याचा खुलासा सरकार करेना झाला. कारण यातून एक दिसतं, महानगरपालिकेच्या माध्यमातून, कारभाऱ्यांच्या माध्यमातून आजपर्यंत महापालिकेमध्ये जो गलतान कारभार झाला, आरक्षण टाकणे, आरक्षण उठवणे, जर ग्रामीण जनतेच्या जमिनीवर पुन्हा आरक्षण टाकण्यात आले तर काय करायचं हा फार मोठा प्रश्न ग्रामीण जनतेला सतावतो.
महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये सद्य परिस्थितीच्या जितकी विकास कामे झाली ती विकास कामे सुस्थितीत झालेली आहेत काय? मग त्या 100 कोटी रस्त्याचा मुद्दा प्राधान्याने येतो. अक्षरशः चाळण झाली रस्त्याची, चाळण खडी वाहून गेली दुसऱ्या दिवशी. मग इतका निधी महानगरपालिकेला राज्य शासन केंद्र शासनाच्या माध्यमातून येतो आणि महापालिका नेत्यांच्यामुळे, विद्यमान मंत्री महोदयांच्यामुळे, आमदारांच्यामुळे अपयशी ठरते. त्यामुळे खेड्यापाड्यातील जनतेकडून या हद्दवाढीला विरोध होत आहे. जोपर्यंत खेड्यापाड्यातील जनतेला समाधानकारक उत्तर मिळत नाही तोपर्यंत हद्दवाढ होईल असं मला तर सध्या परिस्थिती वाटत नाही. पण तरीही सरकारने 8 गावे असतील, 6 गावे असतील, जे काय त्यांचं म्हणणं आहे ते त्यांनी करून दाखवावं आणि जोपर्यंत करत नाही तोपर्यंत हद्दवाढ होत नाही. हे सरकार समोर एक बोलतं, मीडियाशी एक बोलतं आणि आतल्या अंगाला वेगळ्या पद्धतीनं वागतं, असा माझा ठाम आरोप आहे.